मी सांगू इच्छिते, मी पोलीस पत्नी, पोलीस भगिनी आहे, पोलीस पत्नी आहे आणि पोलीस माताही आहे. प्रत्येक वेळेला नितेश राणे काहीतरी पोलिसांबद्दल बोलतोच, पण पोलिसांच्या कुटुंबाबद्दलही हल्ली जास्त बोलायला लागले. त्याच्या तोंडात सतत पोलिसांच्या बायका, पोलिसांच्या बायका विषय असतो. त्याला काय म्हणजे नक्की काय त्याला बोलायचं आहे? आमचं कुटुंब त्यांच्या रक्षणासाठीच असतं, त्याला नक्की काय बोलायचं आहे? आणि प्र- पहिली गोष्ट म्हणजे आम्ही तो पहिल्या वेळेला जेव्हा जो बोलला होता, त्याने जे काही गरळ ओकली होती पोलिसांच्या विरोधात, कुटुंबाविरोधात, तेव्हा आम्ही पोलीस आयुक्तांकडे तक्रार केली होती. त्याच्यानंतर आम्ही आमचे खात्याचे जे ग गृहमंत्र्यांना आम्ही तक्रार केली होती, त्यांच्या पी एनची तक्रार स्वीकारली होती, त्याच्याकडे आमच्याकडे फोटो आहेत त्याचे. परत वरळी पोलीस स्टेशनला तक्रार केली होती. वरळी पोलीस स्टेशनला त्यांनी आम्हाला नंतर हे करायलाही बोलवलं, स्टेटमेंट घ्यायला बोलवतात चार आठ दिवसांनी, तीही आम्हाला बोलवली. त्याच्यानंतर तिथेही आम्ही जाऊन बऱ्याच पोलीस पत्नी स्टेटमेंट दिली आणि त्याच्यानंतर कोणतीच कारवाई झाली नाही आजपर्यंत. तर त्याच्यावर कोणती कारवाई का नाही झाली? तर मला प्रश्न दुसऱ्या कोणाला नाही, एक म आमच्या कमिशनर साहेबांना विचारायचं आहे की तुमच्यावर काही राजकीय दबाव आहे का? तुम्ही कारवाई का नाही केली? गोरगरीब. आणि दुसरी गोष्ट अशी, दुसरा प्रश्न मला ह्यांना विचारायचा आहे, आमच्या खात्याचे चालक पालक माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, गृहमंत्री, ह्यांना मला प्रश्न विचारायचा आहे की नितेश राणे जे काही पोलिसांबद्दल बोलतो, पोलिसांच्या कुटुंबांबद्दल बोलतो, त्यांच्या पत्नींबद्दल बोलतो, त्याच्या वक्तव्याशी आमचे गृहमंत्री गृहमंत्री सहमत आहेत का?
मॅडम, पुढची भूमिका काय राहील तुमची?
मग सहमत नसतील, सहमत आहेत का? आणि सहमत नसतील तर ते कारवाई का करत नाहीत? मग आम्ही त्यांनी सहमत आहे असं गृहीत धरायचं का? जर त्यांनी कारवाई केली असती, पुढची कारवाई तर मी सांगतेच नंतर, पण त्यांनी जर त्यावेळेला कारवाई केली असती तर आता हा परत भुंकायला उभा राहिला नसता. हा प्रत्येक वेळेला त्याला माहिती आहे का पोलीस भरती, पोलीस पोलीस अधिकारी होणं किंवा पोलीस पी एस आय होणं किंवा पोलीस शिपाई होणं किती कठीण काम आहे. हा बापाच्या जीवावर स्टेजवर चढलेला माणूस आहे, ह्याला काही माहीत नाहीये. हो, उठसूट पोलिसांबद्दल आणि पोलिसांच्या बायकांबद्दल काही बोलत असतो. हा, आता म्हणजे नक्की करायचं काय याच्याबद्दल? त्याच्यावर कारवाई का होत नाहीये? आमची आता अशी भूमिका आहे, आम्ही थोड्या दिवसाची मुदत देणार आहोत. जर त्याच्यावर कारवाई झाली नाही तर पोलीस पत्नी संपूर्ण आम्ही रस्त्यावर उतरून वरळी सीफेस आम्ही रस्ता रोको करणार आहे. जर ह्याच्यावर लवकरात लवकर कारवाई झाली नाही तर वरळी पोली वरळी सीफेसला रस्ता रोको केला जाईल. नेहमी आता नितेश राणे पोलीस कुटुंबाबद्दल तर बोलतोच, आता पोलीस पत्नींबद्दल का बोलायला लागलाय? त्याला पोलीस पत्नींबद्दल नेहमी पोलीस पत्नींबद्दल त्याचा काय उद्देशाने बोलतो?
आणि
आता मला असं वाटतं या सगळ्या जमलेल्या पोलीस पत्नींना त्याला भेटण्याची फार उत्सुकता आहे.
हो फार
आम्हाला त्याला भेटायचंय आणि ते सुद्धा रस्त्यावर भेटायचंय.
हा, आम्हाला बरोबर, आम्हाला त्यांना भेटायचंच
भेटायचंय आम्हाला भेटायचंय.
आम्हाला त्याला भेटायचं आणि रस्त्यावर
आहे आणि आम्हाला वैयक्तिक
हा,
भेटायचंय आणि तेव्हा त्याला कळेल की पोलीस पत्नी काय आहेत, तेव्हा त्याला कळेल की पोलीस पत्नी काय आहेत हे तेव्हा त्याला कळेल.
बोलायचं आहे त्यांच्याशी की आम्ही तुमचं काय केलंय.
त्याला आता आम्हाला भेटायचंच आहे.
त्यांनी काय केलंय
पोलीस पत्नी माहित आहे का तुला काय ते? जेव्हा पोलीस ड्युटीवर असतो ना तेव्हा त्याचं पूर्ण कुटुंब, त्याचे सासू सासरे, त्यांचे आजार, उपचार, मुलांचं शिक्षण, पोलीसवाल्यांना कोणत्या डिव्हिजनला मुलगा आहे तो माहित नसतो. या सगळ्या गोष्टी पोलीस पत्नी करत असतात.
पोरांची तोंड बघायला
तुम्हाला कोणी अधिकार दिला आमचं नाव घ्यायचं स्टेजवर? तुम्हाला कोणी अधिकार दिला पोलीस पत्नींबद्दल बोलायचा? आता आम्हाला ह्याला भेटायचंच आहे. हा कुठे भेटेल ना तिथे हा मारच खाईल पोलीस पत्नींचा.
त्यांनी आमची माफी मागावी.
त्याने माफी मागावी. आणि फडणवीस साहेबांनी आमच्या सर्व महिलांतर्फे आमची विनंती आहे, पण आमच्या गृह खात्याच्या गृह खातं ज्यांचे आमचे पालक आहेत, जे आमचे चालक आहेत, त्या गृह खात्याच्या आम्हाला फडणवीस साहेबांना आमची विनंती आहे, ह्याच्यावर योग्य ती कारवाई करा.
सांगावे, हा सांगावं त्यांनी. कारवाई झालीच पाहिजे.
त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे, नाहीतर आम्ही रस्ता रोको घेणार.
नितेश राणेंना आम्हाला फक्त सगळ्या पोलीस पत्नीविषयी आम्हाला एवढंच विचारायचं आहे की प्रत्येक वेळी त्यांनी पोलिसांच्या फॅमिलीला काय इन्व्हॉल्व करतात? प्रत्येक ठिकाणी कुठलाही काही मॅटर झालं की त्यांना फक्त पोलीस आणि त्यांची फॅमिली, याच्या व्यतिरिक्त काही नाही आहे की बाबा तू अशा ठिकाणी बदली करायची की बायकोचा फोन पण लागणार नाही, म्हणजे तू आहे कोण?
प्रसिद्धी व्हायची
प्रत्येक वेळी तू आम्हाला धमकी देणार, तू आहे कोण? एक वेळ जेव्हा महिला त्याच्या फॅमिलीच्या घरात घुसेल तेव्हा तुला कळेल का? तुझ्या फॅमिलीपर्यंत आम्ही गेलो तुला आवडेल का? या गोष्टी प्रत्येक वेळी तू जा, तुला जर घरातून बाहेर पडायचं तर पोलिसाशिवाय बाहेर पडत नाही. तू एकदा पोलिसाशिवाय बाहेर पड, मग आम्ही पोलीस तुला दाखवतो.
दाखवतो. आणि माझी एक विनंती पण आहे, मतदार आहे
हा तुला दाखवतो की कसं आहे. प्रत्येक वेळी तू जर असं म्हणजे लास्ट टाइम पण तू लास्ट टाइम बोलला होता तेव्हा तू माफी मागितली नाही, तेव्हा आम्ही ठीक आहे चला जाऊ दे, पण यावेळी जर प्रत्येक तुझा वारंवार तुझं हे वाढतच चाललेलं आहे
कोण वाटते त्या पत्न्याला?
पण तेव्हा कारवाई झाली म्हणूनच एवढी परत हिंमत केली ना.
प्रत्येक ठिकाणी. त्या त्यावेळेस जर त्यांनी ऍक्शन काय घेतली असती, फडणवीस साहेबांना आमची प्रयत्न विनंती आहे की त्यांनी त्याच्यावरती ऍक्शन घेतली पाहिजे, कारण प्रत्येक वेळी तो बोलत राहणार, तुम्ही त्याच्या गप्प बसून राहणार, तर हा
घेतली असती
आणि आज एक नेता बोलला, उद्या दुसरा उभा राहील.
याचे हे जे पूर्ण हा वाढत राहणार आहे ह्या गोष्टी, आणि त्याचे पूर्ण पूर्ण हे वाढतच राहणार. हा आज बोलला, उद्या बोलला, नंतर दुसऱ्या वेळा बोलेल. याला वाटायच्या पोलिसांच्या मागे कोणीच नाहीये. तर पोलिसांच्या माहिती आहे की सागर बंगल्यावर मी गेलो की पूर्ण माझे सगळे मॅटर सॉल्व्ह होतात. सागर बंगल्यावर काय आहे आम्हाला मग कळू द्या सागर बंगल्यावर काय, म्हणजे आम्ही पण तिकडे जाऊ. आणि ह्याच्यावरती फडणवीस साहेबांना आम्हाला विनंती आहे की
बरोबर बरोबर.
बोलवा आम्हाला, बोलवा.
त्यांनी आम्हाला ह्याच्यावरती पूर्ण न्याय दिला पाहिजे. आता ह्याच्या पुढे जर त्यांनी हे बोललं म्हणून आता तर आम्हाला ते निवेदन नाही, आता तर आम्हाला
बोललं नाही, न्याय नाही दिला तर आम्ही
आम्ही
हे पूर्ण नाही,
आंदोलनच.
निवेदन देणार नाही आता, आम्ही आता
हो, आम्ही
आम्ही निवेदन नाही, आता आम्हाला जे काय
ऍक्शन घेणार.
रस्त्यावर उतरणार.
कळते आम्ही ऍक्शन घेणार आहे. आणि प्लीज फडणवीस साहेब तुम्ही काही ते करा बस.
मी सगळे सर्वजण ह्याचसाठी जमलेलो आहोत, कारण काय प्रत्येक वेळी वेळोवेळी तुम्ही पोलिसांच्या पत्नींबद्दल, पोलीस कुटुंबाबद्दल किंवा पोलिसां जे, जे तुमचे संरक्षण करतात त्यांच्याबद्दल तुम्ही असे वाईट साईट शब्द बोलत असाल आणि तुम्ही राजकारणी तुमचं राजकारण खेळा, पण त्याच्यात आमच्या कुटुंबाला किंवा आमच्या लोकांना का भरडताय तुम्ही लोक? आमच्या लोकांना तुम्ही लोकांनी काय दिलंय? हां, पोलीस कुटुंबाने तुमच्या लोकांचं काय केलंय?
बायकांनी काय केलं?
महिला मंडळाने काय केलंय तुमचं? किंवा आम्हाला त्यांनी माफी मागावी पहिली गोष्ट म्हणजे, नाही तर आम्हाला काहीतरी पुढे करायलाच लागेल कारवाई, किंवा ह्या गृहमंत्र्यांनी त्यांच्यावर काहीतरी कारवाई करावी.
नाही, त्याच्यावर आता कारवाई झालीच पाहिजे.
त्यांनी आम्ही एवढं प-, वेळोवेळी आमच्या महिला मंडळींनी जाऊन तिथे, अ, कंप्लेंट्स केलेले आहेत, त्याच्यावर त्यांनी विचार करावा.
कंप्लेंट दिले
आमच्या स्व-, पोलीस पोलिसांच्या
पोलीस कुटुंबियांचे जे खर्चीकरण करतोय.
पोलीस कुटुंबियांचे जे हां प्रत्येक वेळोवेळी तुम्ही लोकांना खच्चीकरण करता. आम्ही लोक ज्यावेळी ड्युटीवर जातात ते लोक, तर आम्ही कसे असतो ते आम्हाला आमचं माहिती आहे. त्यावेळी तुम्ही लोकांनी विचार करावा ह्या गोष्टीचा आणि त्यांच्यावर कारवाई करायची.
एवढ्या ड्युट्या करायच्या सोळा सोळा तास आणि ह्यांना हे करत बसायचं.
आणि तुमचं संरक्षण तेच आम्हीच लोक करतोय ना.
हा, त्यांना पोरं का
आम्ही लोक जर घरात आमचं कुटुंब सांभाळत नसेल तर आमचे लोक ड्युटीवर कसे जाणार? आणि त्यांनी जो ड्युटी जर तुमची केली नसेल वेळोवेळी व्यवस्थित, तर तुम्ही लोक असे रोडवर कसे फिरू शकता?
ते.
तुम्ही न हे घेता, संरक्षण घेता, फिरून दाखवा.
दाखवा.
जसे आम्ही लोक फिरतो ना तसे तुम्ही फिरा, तर तो आम्ही तुम्हाला मानू. आणि तुम्ही वेळोवेळी तुमचं काही कुठल्या गोष्टीत आम्ही लोक काय बोलतो का, किंवा आमचे काही मागणे आहेत का तुमच्याकडे वैयक्तिक, तर सांगा. आम्ही आमचं जे काय असेल तर आमच्या सरकारकडे आम्ही मागतो, आमचं कामच आहे मागायचं. तुम्ही द्या द्याल की न द्याल तो पुढचा पुढची गोष्ट आहे.